दादांनी सुद्धा मला पिक्चर बॉम्बे लॅबमधून आले आणि त्यांचे रायटर मुजुमदार आणि तिथं बॉम्बे लॅबमध्ये बोलले, हा छान छान पिक्चर बनवला सगळ्यांच्या समोर, छान पिक्चर आहे आणि आपला खर्च तर निघून जाणार.
दादा तेच म्हणाले होते. <laughs>
तर मी म्हटलं अरे पहिल्या पिक्चरमध्ये खर्च निघत असेल तर 50% सक्सेस आपल्याला आहे.
आपल्याला आहे.
हां, मी घरी आलो, जेवलो, खुश होतो.
<laughs>
तेवढ्यात फोन आला, अरे जरा इकडे ये रे, तुझ्याशी बोलायचं आहे. अरे बापरे, म्हटलं अजून जरा शाबासकी मिळत.
<laughs>
कोणाचा फोन आला? हा कोणाचा फोन?
दादांचा.
दादांचा.
दादांचा, दादांचा.
दादांचा. ओके.
मग गेलो बा, ते मुजुमदार रायटर त्यांचे बसले होते. बस मी तिथं तुला आहे ना तुझा अपमान होऊ नये किंवा वाईट वाटू नये म्हणून म्हटलं की चांगला पिक्चर आहे, असं आहे, खर्च निघेल वगैरे. पण काय रे पिक्चर,
आई गं.
<laughs> मला माहिती आहे, मला बोललेलं विजय.
अरे पहिल्या शॉट पासून जे रडारड ते पार एंड पर्यंत, स्मशानभूमीपर्यंत. हा पिक्चर आपण कशासाठी बनवतो? एंटरटेनमेंट. काय पिक्चरमध्ये एंटरटेनमेंट? हा तुला काय वाटतं लोक पैसे देऊन रडायला येतील? असे असं बोललेलं, लेफ्ट राईट सगळं घेतलं. मी काय बोललो नाही, गप होता असा. मग ते मुजुमदार पण बोलायचे, गेलं गेलं पिक्चर गेलं, काय दादा काय बोलायचं आता. तर तू असं कर, हे पिक्चर चालणार नाही एक आठवडा सुद्धा, तर असं कर तू ते चार गाणी रडकी काढून टाक आणि जरा
हं.
आयटम सॉन्ग टाकू.
अशी गाणी टाक जरा, आणि काय आणि ते रडके सीन पण काढून टाक आणि डबल टिबल कॉमेडी टाक. काय हे पिक्चर बिलकुल चालणार नाही.
<laughs>
आणि पैसे देऊन रडायला कोणी येईल? अरे घराघरात आज मुलीचं लग्न होत नाही रडतायत, नोकरी नाही रडतायत, घर नाही रडतायत, आणि तुझं पिक्चर पण रडायला पैसे देऊन रडायला यायचं. ते एन्जॉयमेंट एंटरटेनमेंट काहीतरी पाहिजे. मी आपला अरे तू बोलत का नाहीस, तू बोलत का नाही? मग मी काय बोलू?
हं.
अरे तू पिक्चर बनवलंय, त्याचं एवढं पोस्टमार्टम आम्ही केलं सगळं, तर तू काहीच बोलत नाही. म्हटलं काय, माझ्या दृष्टीने म्हटलं पिक्चर परफेक्ट आहे आणि याची एकही फ्रेम आपण कापू नये या मताचा मी. आ हा हा, कळलं तुला रडायला आवडतं म्हणून लोक रडतील
हं.
असं बोलले. म्हटलं तुम्ही प्रश्न विचारला त्यातच उत्तर आले. कारण मी ज्यावेळेस शूटिंग करत होतो आणि ज्यावेळा डायलॉग सांगायचो आर्टिस्टला, अर्ध्या डायलॉगमध्ये मलाच रडायला यायचं, मी बोलत नव्हतो पुढे.
हं.
तर म्हटलं माझी जर अशी अवस्था आहे, ते काही खोटं नव्हतं, खरं आहे, तर का नाही पब्लिक रडणार?
करेक्ट.
तर म्हटलं एक काम करूया, मी पंढरपूरला लावतो पिक्चर, एक प्रिंट, पब्लिसिटी बाहेर नाही करायची, काय गुपचूप लावतो आणि 3 दिवस बघतो, नाही चालला तर काढून घेऊ. तुम्ही म्हणता तशी 4 गाणी आणि ते सगळं करूया मग त्याच्यात आणि टाकूया. पण मला वाटतं, माझा कॉन्फिडन्स आहे की ते करायची गरज नाही भासणार. मला एक प्रिंट काढायची परमिशन द्या फक्त, मी लावतो, मग बघू. बरं बरं ठीक आहे लाव. मग आम्ही एक प्रिंटच्या ऐवजी 3 ठिकाणी पिक्चर, कोल्हापूर, इचलकरंजी, सांगली रिलीज झालं. पहिल्या शोपासूनच पिक्चर पकडलं. तर इतकं पकडलं की तिकीटच मिळेना हे ते. नंतर 25 आठवड्यानंतर मला परत बोलवलं, इकडे रे, तेव्हा एकटेच होते, एकटेच होते. बस बरं झालं माझं तू ऐकलं नाही.
वा.
जर तू ऐकलं असतंस ना तर हा चित्रपट सुपर फ्लॉप झाला असता.
हो, पण खरं आहे.
कारण मलाच कळला नाही चित्रपट, कारण मला कॉमेडी बनवायची आवड आणि ती सिरियस मला रडकं आवडत नाही, म्हणून मी कुणाच्या प्रेताला पण जात नाही. तर त्यामुळं मला त्याचा अंदाज नाही आला, पण तुला परफेक्ट अंदाज होता. तर इथून पुढं आयुष्यात जे पिक्चर बनवशील ना, कुणाचं ऐकू नकोस. मी आता एवढे इन रो हिट पिक्चर दिले गिनीज वर्ल्ड बुकमध्ये हे, तर माझं जसं तू ऐकलं नाहीस, एक फ्रेम पण कापणार नाही. हाच आत्मविश्वास ठेव आयुष्यात आणि पुढे जा.
बरं, आता आपण फॅन मोमेंटला जाऊया, कारण अजिंक्य सर
एवढं बोलले ते.
मला
घरातल्यांचं पण एक असतं ना, कमेंट्स असतात आणि अर्थात फॅन मोमेंट्स, मला त्या ऐकायला आवडेल.
म्हणजे फॅन मोमेंट्सवर एक एपिसोड करता येईल. एवढे फॅन मोमेंट्स झालेले आहेत आमच्या आयुष्यामध्ये
हो, खूप आहेत
खरंच
माहेरच्या साडीच्या.
घटना, खूप आहे.
त्या चित्रपटाच्या लागल्यापासून ते आजपर्यंत, जसं मी तुला काल आज सकाळच्या शूटिंगचं सांगितलं माझ्या, की आज इतक्या वर्षानंतर सुद्धा बाहेर उतरल्यानंतर मी इतकी चित्रपट त्याच्यानंतर केले असून सुद्धा लोक येतात आणि अरे माहेरची साडी अजून माझी आई रडते, बायको रडते आणि फोन लावून देतात.
हो,
म्हणजे बऱ्याच ठिकाणी असं झालं की जरा एकदा बोला, फक्त एकदा गावात बोला, त्या गावात आहेत आणि अजिंक्य देव अरे तिथे सुरू होतं, अरे बाबा बा झालं. मी म्हणजे त्याच्याबद्दल काय बोलू हेच मला कळत नाही. की मला वाटतं अजून 100 चित्रपट झाल्यानंतर सुद्धा माहेरची साडी लोक विसरणार नाहीत, मराठी माणसं. आणि हा चित्रपट हा हिंदीत पण झाला माहिती आहे ना, आफ्टर that remake झाला, it did not work. हा हो, साजन का घर, ऋषी कपूर होता आणि दीपक तिजोरी आणि ही जुही चावला.
साजन, साजन का घर. आणि ती जुही चावला.
जुही चावला, एवढी मोठी कास्ट होती. पण जे त्यांना कळलं ना ते त्या कुठल्याच ऑडियन्सला किंवा त्या चित्रपट निर्मात्यांना कळलंच नव्हतं. ग्रासरूट्सचा सी विजयजींचा जो सर्वात मेन हुकमी एक्का आहे तो रिलीजचा आहे. त्यांनी दादांची चित्रपट चालवले खऱ्या अर्थाने, म्हणजे let's talk that sense. दादांनी चांगले चित्रपट केले ही गोष्ट वेगळी, पण विजयजींचा हातभार खूप मोठा होता ते चित्रपट एवढे सक्सेस होण्याच्या मागे. आणि हा त्यांना कामी आला या चित्रपटाच्या वेळेला. कारण त्यांना मी सांगितलं ना तुला, हा किस्सा खरा आहे की पॉइंट टू पॉइंट त्यांनी मला सांगितलं होतं की इथे लोक रडतील, इथे बायका रडतील, इथे, आणि तिथेच टाळ्या पडल्या, तिथेच बायका रडल्या. सो म्हणजे हे त्यांच्याकडनं पण घडून गेलेली गोष्ट आहे.
हो.
ही जर त्यांनी ठरवून करायचं चाललं असतं ना, झालंच नसतं.
नाही.
ते त्यांच्या आतून जे आलं आणि ते घडायचं होतं, इतिहासात त्यांचं नाव जमा व्हायचं होतं.
आणि त्याच्या बाबतीत एक किस्सा आहे. <clears throat> Picture release झाला. रिलीज झाल्यानंतर हा आला बुके घेऊन, पिक्चर हिट झालाय वगैरे. तो बोलला मी मुद्दाम, नाही नाही, मला बोलला मी मुद्दाम बोलला आलोय हे घेऊन, मुद्दाम मुद्दाम की तुम्ही मला जे शूटिंगच्या वेळेस बोलला होता ना, तर त्याने 14 रिटेक झाले होते ह्याच्या बरोबर.
मला वाटलं पैसे देतील मला अजून, <laughs> काही नाही दिलं. हा, मी सांगितलं. हो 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 हो
हां,
कुठल्या
बरोबर.
तो बहीण
सीनचे 14 रिटेक?
कुठला होता मला आठवत नाही, पण भाईन भाऊ आमचा ग्वालियर पॅलेसमधला.
भावाचा तो लग्नाचा, हा हा पॅलेसमधला.
हां हां हां, Right right right.
तर तो त्या सीनच्या वेळेस मी म्हटलं नाही रे असं नाही आहे, 14 रिटेक झाले. म्हटलं तुला एवढ्यासाठी मी सांगतोय, त्याला बाजूला येऊन म्हटलं की या ठिकाणी टाळ्यांचा कडकडाट थिएटरमध्ये होणार आहे आणि म्हणून तुला मी सांगतो.
हो, आणि झाला. या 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 हो, आणि तेव्हा सी काय होतं,
मग तो बोलला ठीक आहे, तो केला. आणि ते तो लक्षात ठेवून पिक्चर रिलीज झाल्यावर चित्रा टॉकीजमध्ये गेला. मला तो बुके घेऊन आला. मला बोलला का देतो माहिती आहे, तुम्ही जे त्यावेळेस बोललात ना की इथं टाळ्यांचा कडकडाट आहे, तो मी बघितला
करेक्ट आहे, ॲब्सोल्युट.
<laughs>
आणि मेलो ड्रामा होता हा खरं
थिएटरमध्ये.
हो,
सांगायचं तर,
हा,
मेलोड्रामा.
आणि आम्हाला त्याची सवय नव्हती त्यावेळेला.
सवय नव्हती. आम्ही मागणं फार मस्करी करायचो.
खूप मस्करी केली आम्ही, खूप
हो
खूप करायचो.
केलेली आहे, खरंच केलेली आहे.
हो हो सगळे.
म्हणजे यांच्या तोंडावर आज सांगायला हरकत नाही, कारण
सत्य आहे ते. पण he was right.
हा,
he was right. शेवटी जसं दादांचा मोठेपणा हा होता की त्यांनी नंतर बोलावून सांगितलं की येस I was wrong, तसं आज आम्ही सगळे सांगतो की we were wrong, कारण आम्हाला कळत नव्हतं.
तसंच आम्ही हो. हो, अगदी.
आम्ही फक्त प्रत्येक जण आपापल्या स्वतःच्याच पुरती बघायचो, यांना अख्खा चित्रपट दिसत होता.
मी शॉट झाला की जायचो आणि म्हणायची, काय मेलोड्रामा
<laughs>
असं आम्ही अक्षरशः करायचो.
तर बरोबर आहे.
पण अभिनय करताना नाही, शॉटमध्ये कधी पाट्या नाही टाकल्या, पण लगेच करायचो.
हा नाही, शॉर्टमध्ये कधी
काय चाललंय नुसतं, बापरे, हे
त्याच्यामध्ये एकदा
आज आज
कोण बघणार आहे असं, आणि आमचं चालू असायचं.
एकदा
आज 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 विजय
हो की नाही?
एकदा बरं का,
नाही आहे.
हो.
एकदा काय झालं हिच्या बाबतीत,
नाही नाही, आज विजय नाही आहे, पण त्यांना <laughs> तो आरामखोर इतकी मस्ती करायचा, आणि ते सुद्धा संध्याकाळी 7च्या नंतर.
हो. पण त्याने आपल्याला ऊर्जा ठेवली होती, हो की नाही?
हो
पण विजयची we miss you, we miss you.
हो, कमाल कमाल. We miss Vijay, we miss Vijay. रात्री
Rameshji पण खरंच.
मग हा, आणि
रात्री हो रमेश पण 7-8 नंतर आम्ही <laughs> पिक्चरचं पॅकअप नंतर मग जी काय धमाल निघायची सगळी.
हो, धमाल करायचं. धमाल.
<laughs> अरे बाप, अमेझिंग अमेझिंग.
हिचा एक किस्सा सांगितला पितांबर काळेला. मी हिला जास्त डायरेक्ट बोलायचो नाही तेव्हा, कारण पहिलं पिक्चर होतं ना, जरा लाजायचो ते सांगताना.
हो.
पितांबरला पुढे करून तरी जरा हलक्याला सांग ना या सीनमध्ये जरा अजून जरा रडायला सांग ना. मग तो तिला बोलला जाऊन, हलका जरा अजून जरा रड. हा ते डायलॉग त्यांनी सांगितलेलं आता बोल आता. अरे किती रडायचं रडायचं काय, पाईप नळा पाईप लावायचा काय नळा.
म्हणजे काय रडायचं सगळ्यांना? त्याला आता डोळ्यात पाईपलाईनच घालते.
हो.
म्हणजे या सिनेमानंतर त्यावेळी रडारडीला पहिल्यांदाच मी फेस करत होती एवढी रडारड, लेक चालली सासरला नंतर. पण त्यानंतर 200 सिनेमात हीच रडारड कंटिन्यू होती माहेरच्या साडीच्या पुण्याईवर.
<laughs>
आणि फॅन मुमेंट्स म्हणशील तर मी आत्ता जसं अजिंक्यने अक्षय कुमारचा किस्सा सांगितला किंवा त्याच्या सेटवरचा, तसं मी गोव्यात एका ॲडचं पॅराशूटचं शूट करत होते आणि कळेना, बरेच जण होते, मी काय त्यामानाने ॲडमध्ये नवीनच, अमित शर्मा डिरेक्टर, त्याची ॲड होती आणि बघायला लोक गोव्यातले असल्यामुळे मराठी लोक बरेच यायला लागले.
हो.
हं.
त्याला कळेना आज सेटवर एवढी गर्दी आणि मलाही नाही खरंच रिअलाईज झालं की मला बघायला येत आहेत लोक म्हणून. म्हणजे ही आत्ताची 3-4 वर्षांपूर्वीची गोष्ट आहे.
हो.
हो, म्हणजे मला खरंच हे नवल होतं, वाटत होतं की कमाल आहे लोकांची, म्हणजे काय प्रेम आहे ते. त्यालाही कळेना सेटवर, ॲड फिल्मच्या सेटवर कोणी इथे काय असे स्टार नाही आहेत आणि लोक का जमतायत शूटला. मग त्याला लक्षात आलं आणि अगदी त्याने अप्रिशिएट केलं असे. आणि लता दिदींचा किस्सा सांगेन की दिदीने फक्त माझ्या सिनेमासाठी माझं माहेरच्या साडीमधलं काम किंवा मी त्यात आहे म्हणून प्रेमापोटी काही एकही रुपया न घेता त्या गायल्या.